नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सातारा जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहनधारकाला केलेल्या मारहाणीची चर्चा जिल्हाभर सुरू असतानाच एक सोशल मीडियावरती नवीन व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक पोलीस कर्मचारी आपल्या सहकार्यासोबत एका वाहनधारकाला मारहाण करतायत. हे कर्मचारी नेमके कोणत्या तालुक्यातील, कोणत्या जिल्ह्यातील किंवा कोणत्या राज्यातील यापेक्षा पोलीस कर्मचाऱ्यांनी हे कृत्य करणं चुकीचे असल्याच्या चर्चा सध्या जिल्ह्यात सुरू आहे. हा संबंधित व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातील आहे, त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी याकडे लक्ष देऊन संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होते. या मागणीबरोबरच महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनाही विनंती करण्यात येते की मंत्री महोदय, याकडे जरा लक्ष द्या. तिरंगा रक्षक न्यूज सातारा.